बारामती इथं महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे विविध मागण्यांसाठी बेमुदत उपोषण. जीवितास काही बरे वाईट झाल्यास शिंदे, फडणवीस, अजित पवार जबाबदार. 27 जूनपासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामती येथील प्रांत कार्यालयासमोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांच्या नेतृत्वाखाली महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, यासाठी येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात ठराव मंजूर करण्यात यावा. या राजर्षी शाहू महाराज परदेशी शिष्यवृत्ती योजनेमधील जाचक अटी रद्द करण्यात याव्यात. कागदपत्रे पूर्ण असणाऱ्या लाभधारकाचे नाव देण्यात यावे असा घरकुल मंजूर करण्याच्या पद्धतीत बदल करण्यात यावा. अनुसूचित जातीतील आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना व्यावसायिक उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी 2 लाख रुपयांचे अनुदान देण्याची योजना तात्काळ सुरू करण्यात यावी. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी उच्च शिक्षण मुलींना मोफत करणार असल्याची घोषणा केली, त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. येणाऱ्या अधिवेशनातील अर्थसंकल्पामध्ये आरटीसाठी निधीची तरतूद करण्यात यावी. या मागण्यांसाठी पंढरपूर ते बारामती पदयात्रा काढण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यामुळे 27 जूनपासून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे.
नमस्ते. आज आपण बारामती येथील प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. 24 तारखेपासून आपण पंढरपूर ते बारामती पदयात्रा सुरू केली होती. त्यामध्ये आपण एकूण 7 मागण्या केल्या होत्या आणि या 7 मागण्याच्या अनुषंगानं आपण पंढरपूरपासून बारामतीपर्यंत पदयात्रा काढली. त्याची सांगता करून अजून आज आपण पंढरपूर ते बारामती पदयात्रेची सुरुवात करीत असताना सुद्धा या राज्यकर्त्यांना आपण निवेदन दिलं होतं. अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या हातामध्ये आपण निवेदन दिलं होतं आणि आमच्या मागण्याच्या अनुषंगाने आपण सकारात्मक विचार करा असं त्यांना सांगितलं होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की मी निश्चितपणाने अजितदादांना ह्या गोष्टी कानावरती घालण्याने निवेदन देईन. परंतु 24 तारखेपासून आज 27 तारीख उजळली तरी कोणत्याही प्रकारचा त्यांनी या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण 7 मागण्या घेऊन बारामतीतील प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या जीविताला जर कोणत्याही प्रकारची हानी पोचली तर या आमच्या जीविताला हानी पोचल्यानंतर त्याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार असेल, महाराष्ट्र शासन असेल, त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि विशेष करून ज्यांना आपण हे निवेदन पाठवलं ते अजितदादा पवार हे आमच्या जीविताला काय बरोबर झाले असतात ते सर्वस्वी जबाबदार राहतील असा इशारा आपल्या माध्यमातून देतोय. आणि आमच्या या मागण्याच्या उद्देशानं सकारात्मक पाऊल उचलून या अधिवेशनामध्ये सर्व गोष्टी मान्य कराव्यात अशी विनंती आपण या राज्य सरकारला या आपल्या माध्यमातून करतोय. धन्यवाद.